विक्रोळीचे माजी नगरसेवक श्री उपेंद्र सावंत यांच्या प्रयत्नाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विद्यार्थ्यांचा गुणगौरव तसेच वह्या वाटप याबरोबरच ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप करण्यात आले.
आई, कसं वाटलं तुम्हाला आजचा कार्यक्रम?
छान वाटलं एकदम. गाण्याचा पण प्रोग्राम मस्त होता, छान वाटलं एकदम. मन प्रसन्न झालं, छान वाटलं.
साहेबांना काही शुभेच्छा तुम्ही द्याल?
साहेबांचं सगळीकडे हे होऊ दे, भरभराट होऊ दे. हा.
धन्यवाद.
साहेबांना मी ओळखते पहिल्यापासून.
धन्यवाद. नमस्कार, आमच्यासोबत सावंत काका म्हणून आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत. आज ते आपल्या या कार्यक्रमाला आले होते, ते आपले मनोगत व्यक्त करतील. काय सांगाल काका?
उपेंद्र सावंतने जे ज्येष्ठ नागरिकांना जो सत्कार केला आहे, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार केला आहे ना, तो व्यवस्थित व्यवस्थित वाटला. कार्यक्रम व्यवस्थित छान झाला. त्याचे आमचे आशीर्वाद त्यांच्या मागे आहेत.